लवकरात लवकर या सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि या सरकारचा मी पण निषेध करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड. शेतकरी मित्रांनो, आता आपण माझ्या प्लॉटमध्ये उभारून तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, सध्या तुम्हाला नवीन कांद्याची परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्राची दाखवायची आहे. असं समजू नका की माझ्या प्लॉटवरती जी काही परिस्थिती आहे प्रत्येकाची असेल असं काही नाही आहे, परंतु एकंदरीत पाहिला असता तर माझ्या प्लॉटपेक्षाही जास्त खराब बाकीच्या शेतकऱ्यांचा असू शकते हे पण निश्चित आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, काही मागील दिवसापासून जे महाराष्ट्रामध्ये पावसाचा कहर आहे दिवसेंदिवस वाढलेला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांचं जे काही अतोनात कांद्याचं नुकसान झालेलं आहे हे सांगणं शब्दात सांगण्यासारखं नाही आहे. आणि जास्तीत जास्त नुकसान तर या कांद्याचं तर झालेच झालं आहे, त्यात मूग उडीद प्रत्येक पावसाळी पिकाचं यावर्षी जे अतोनात नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर हा व्हिडिओ एक बनवण्याचा एक उद्देश आहे, तर हा उद्देश तुम्हाला आता लगेच सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मुळात काय झालेलं आहे की मागच्या आठवड्या महिन्यापासून बाजारभाव वाढायचे होते, परंतु बाजारभाव वाढले नाही आहेत. त्याचे काही कारणे आहेत, आपण ते अगोदर सांगायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जे जेव्हा बाजारभाव वाढायला पाहिजे होता त्या पिरियडमध्ये पावसाने एवढा मोठा प्रॉब्लेम क्रिएट केला, त्यामुळे ट्रान्सपोर्ट हे थांबलेलं होतं. हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल, पंजाब, काश्मीर, दिल्ली या भागामध्ये भरपूर पाऊस झाला, तिकडे ट्रान्सपोर्ट सुद्धा झाले नाही, तिथे कांद्याची मागणी सुद्धा झाली नाही आणि त्यामुळे जे तिथली जी काही कांदा बाजार मंडी वगैरे आहेत, ते मार्केट वगैरे आहेत ते पूर्णतः बंद राहिले. त्यामुळे तिथले जे काही मागणी आहे कांद्याची ती पूर्णपणे ठप्प झाली. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेव्हा कांदा कमी हो म्हणजे जून जुलैमध्ये बाजारभाव कमी होता त्या पिरियडमध्ये व्यापाऱ्यांनी भरपूर माल गोळा करून ठेवलेला होता, जेणेकरून पुढे चालून बाजारभाव वाढतील या आशेने त्यांनी भरपूर माल गोळा करून ठेवलेला होता. आणि नंतरच्या पिरियडमध्ये पाऊस सुरू झाला, मागणी कमी झाली, मग त्यांनी स्वतःचा माल सुद्धा विक्री करता आला नाही, त्यांचा स्वतःचाही माल या काही महिन्यामध्ये सडले सुद्धा दिसून आलेला आहे. आणि आताची परिस्थिती आहे की प्रत्येक चाळ का जे जे आहे भरपूर चाळ अशी आहेत की आता खराब व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये भरपूर मोठा बदल होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, आता दसऱ्याचा पिरियड चालू आहे, नवरात्र चालू आहे, या पिरियडमध्ये कांद्याची मागणी कमी असते, दक्षिणमध्ये पूर्णतः कमी असतो, नंतरच बाजारभावामध्ये मोठी वाढ होऊ शकते. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात कमी दरामध्ये कांदा विकलेला आहे त्यांनी तर काही दिवसानंतर बाजारा कांदा बाजारात आणलं तर निश्चित बाजारभाव भेटणे शक्य आहे.
सर सुरुवातीच्या पिरियडमध्ये बाजारभाव कमी राहू शकते, नंतर नंतर हळूहळू वातावरण जे आहे बदलत राहणार आहे. यावर्षी नवीन कांद्याचे जे काही प्लॉट आहेत पूर्णतः खराब झालेले आहेत आणि मध्यंतरी काही भागामध्ये कांदा प्लॉट वाचलेले होते. बीड साईज इकडे बार्शी अशा भागामध्ये काही भागात नवीन कांदा वाचला होता. परत पारनेर नगर साईडमध्ये सुद्धा नवीन कांद्याचे भरपूर प्ले प्लॉट वगैरे होते, चांगले होते. परंतु मागील दहा दिवसामध्ये इतका पाऊस पडला तिथे कांद्याची परिस्थिती पूर्णपणे खराब झाली. त्यामुळे जे काही नवीन कांदा मार्केटमध्ये यायला पाहिजे होता ते जास्त प्रमाणात येऊ शकत नाही. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे शेतकरी मित्रांनो, आंध्र प्रदेश सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्याला एक मोठी मदत म्हणून घोषणा केलेली आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्याचं ते ठरवलेलं आहे. ही मदत म्हणजे असं नाही आहे की खरंच ॲक्च्युअलमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, नवीन कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा त्यांचा नुकसान झालेला आहे, त्या मोबदल्यात त्यांना भेटत आहे. काय मित्रांनो की नवीन कांदा या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात खराब आहे. मागील दोन दिवसापासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. कर्नाटक भागामध्ये काही शेतकरी नवीन कांदा जे आहे कापून वगैरे ताडपत्री टाकून सुरक्षित ठेवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे जे काही नवीन कांदा आहे जेव्हा हार्वेस्टिंग होतो, हार्वेस्टिंग नंतर कापणी होतो, कापणीनंतर जास्तीत जास्त त्याला ते दहा दिवस ते पंधरा दिवस ठेवू शकतात. त्यावरती अगर तुम्ही ठेवलं तर ते जे कांदे आहे त्याला ऑटोमॅटिकली कोंब यायला सुरुवात होते. वातावरणही तसलंच आहे, त्यामुळे त्या कांद्याला जा जास्तीत जास्त तुम्ही महिना दोन महिने ठेवू शकत नाहीये. हे काही दिवसाचा बाजार आहे आणि कर्नाटक भागामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कांद्याचं नुकसान सुद्धा झालेलं आहे, आपण हे नाकारू शकत नाहीये. महाराष्ट्रामध्ये तर पूर्णतः साठ ते सत्तर टक्के असा भाग आहे कांद्याचा पूर्णपणे खराब आहे. काही भागामध्ये कांदा चांगला आहे मान्य करतो, परंतु जे येणाऱ्या काळामध्ये जसं पूर्वेल जे कांदा पुरवठा होणार आहे ते ते होणार नाहीये. जे सर्वत्र जे काही अवलंबून आहे ते उन्हाळी कांद्यावर अवलंबून आहे. त्यामुळे वारंवार सांगतोय शेतकरी मित्रांनो, जे काही आपण बाजारभाव वाढणार होतो म्हटलं होतं, इथून पुढे तर नक्की वाढतीलच आहे. या काही दिवसानंतर नवरात्रानंतर बाजारभाव आता हळूहळू स्टेबल राहील, नाहीतर एक दोन रुपये कमी होऊ होऊ शकतात या नवरात्रीच्या पिरियडमध्ये. नंतर बाजार भावामध्ये चांगली सुधारणा होईल आणि बाजारभाव एकदा असे होणार आहे की डायरेक्ट जम्प घेणार आहे. एक दोन रुपये न वाढता कदाचित पाच दहा रुपये बी वाढू शकतो, असे संकेत काही व्यापारदारांनी दिलेले सुद्धा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, असे यूट्यूबर आहेत, असे न्यूज चॅनल आहेत की ते वारंवार सांगत आहे की बाजारभाव पुढे चालून वाढणार नाही आहेत, हे नाहीत. तुम्ही मुळात त्यांचं तुम्ही बॅकग्राऊंड पाहिला असता ते स्वतः व्यापारी आहेत. तुम्हाला असं काही भ्रमित करून पुढे बाजारभाव वाढणार नाहीत असे काही सांगून करून तुमच्याकडचा माल काढून घेण्याचा प्रयत्न त्या यूट्यूबर या काही भागाकडनं होत आहे, हे लक्षात घ्या. कारण की ते स्वतः माल खरेदी करतात. आपण लाईव्हमध्ये सुद्धा पाहिलं असेल, ते माल स्वतः खरेदी करतात. एम पीमधले जे काही यूट्यूब चॅनल आहेत, बाकीचे यूट्यूब चॅनल आहेत, ते स्वतः माल खरेदी करतात. ते माल असं नाही आहे की ते डायरेक्ट यूट्यूब चॅनल दाखवतात, ते स्वतः माल खरेदी करतात आणि शेतकऱ्यांना दाखवतात की बाबा तुमचं मालाला भाव नाही आहे, तुम्ही माल घेऊन या आणि तुमचं माल खराब होतोय, असं काही सांगून शेतकऱ्यांना फसवून शेतकऱ्यांना अडचणीत आणून त्यांचा माल विकण्याचा प्रयत्न चालू आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याचं उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस येणार आहे, कारण की नवीन कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मी आधी म्हटलेलं होतं की कुठल्या ना कुठल्या शेतकऱ्याला बलिदान द्यावं लागते. जसं या वर्षीसुद्धाही नवीन कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बलिदान द्यावा बलिदान द्यावं लागलं आहे. ही परिस्थिती खूप वाईट आहे. लवकरात लवकर या सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि या सरकारचा मी पण निषेध करतो, कारण की वारंवार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दुर्लक्ष करतो. मागील काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं, परंतु याबाबत कुठल्याही मोठी काही विशेष या सरकारने केलं नाही आहेत. निर्यातमध्ये काही बदल नाही आहेत ना कुठल्याही योगदान आणि अनुदान याबद्दल त्यांनी कुठलाही जाहीर केलं नाही आहेत. त्याबद्दल मी या सरकारचा निषेध करतो आणि वारंवार या सरकारला मी सांगू इच्छितो की तुम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यापासून लांब राहू शकत नाही. तुम्हाला लोकसभा इलेक्शन तर आठवतच आहे, त्यामध्ये तुमचं इतका नुकसान झालेलं आहे. हा नुकसान परत एकदा होण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर तुम्ही योग्य ते निर्णय घ्या, या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य ते अनुदान द्या, जेणेकरून कांदा उत्पादकांना चांगले बाजारभाव भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या येणाऱ्या काळामधला बाजारभाव आणि या सरकारबद्दल काय दृष्टिकोन आहे तुम्हाला समजून येईल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.